नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर तुम्हाला वाटत असेल हा आंघोळीशिवाय कुठे चालला आहे. तर आज बाबा गाडी घालता. आज ब्राह्मण भोजन आहे आमच्या इथे, म्हणजे झरीवर. त्यामुळे कामं विमं केली आहेत सकाळची, कालची जेवढी पण काय असतील ती आणायची, टोप आणि घेऊन जायचे होते वरती. ते ऊन लागायला लागलं आता. तर आता थोडासा फ्री झालो आहे म्हणून आता व्हिडिओ शूट करायला लागलो आहे. आणि बाबा आणि मी आहे. बाबा म्हणजे हे मोठे काका आहेत आमचे, आम्ही दोघंच आहे. आणि बाकीचे आहेत खाली तिकडे झरीवरती आहेत. अजून भटजी काकांचा टाईम पत्ता नाही, 10 वाजताचा टायमिंग दिला आहे त्यांचा. 1 तास लेटच असतो आणि तसं पण आम्हाला सवय यायचं आहे, लेटच आमची कामं बनवतात म्हणून आलो आहे. हा रस्ता आहे खालती झरीवरती जायचा, दुसरा आहे पण आता त्या साईडने कोण जात नाही, ती बंद झाली पूर्ण वाट. ही तरी वाट ठीक आहे, तिथं वाट पूर्ण गेलेली आहे, खराब झाली. हे रोहितचं घर होतं जुनंवालं, आता इथे नाही राहत, ते वरती राहतात. चला, ही वाट आहे, दुसरी वाट होती, ती वाट होती. वरतून शूट नाही केला, तिला हेच बेकार आहे, डोक्यावरती वजन आहे. आबा का बाबा दादा. हे बघा, इथे ब्राह्मण भोजन होतं. हे ओहाळ, ओहाळात इसर नाव घेतो आम्ही. हे बघा, ताडपत्री बांधतात.
सावली करण्यासाठी.
हा काय
दो तीन असत.
तांबे आणले.
हा देव आहे झरीवरचा देव. कोकणातले असेच देव असतात. भटजी बुवा पण आलेत, काल होते तेच आहेत, दुसरं कोण नाही. आता पाणी घ्यायला आलोय आणि पाण्याचं आता जेवढं पहिलं होतं तसं नाही आहे, खूप कोसळलं आहे. पहिले इथून चालत जायला वाट होती थोडी तरी, आता हे दगडाने पडलेत पाण्यामध्ये डायरेक्ट असं. आणि हेच पाणी पिऊ शकतो, बाकी कुठचंच पाणी नाही. हे गंगा आहे असं बोलतात इथे, म्हणजे चांगलं पाणी आहे ते. वरतून जे येते ते, असं खालतून जे जात आहे ते खराब पाणी. असं कुठे पण नाही. आणि देवासाठी फक्त हेच पाणी यूज करतो आम्ही खूप आधीपासून. आणि आता जायचं कसं हा प्रश्न मोठा आहे. हे ते वाटत नाही, काय जाणार या दगडावरून. आणि ही एवढी मोठी कळशी भरायची आहे. दादा गेलाय, बाळू दादा, बाकी कोण नाही गेलाय. त्याने पोवली आणि लावले जेणेकरून पाणी डायरेक्ट कळशीमध्ये. इथून कसा गेला काय माहीत नाही, मी बघायला नव्हतो. ते हातपाय धुवायचे आणि नंतर जायचं पूजेला. भटजी बुवा आता पूजा करायला बसल्यात. उदबत्तीला हवा का. इकडे महिला मंडळ जेवण बनवत आहेत बघा. पावसाच्या दिवसात हे खूप चांगलं दिसतं, पूर्ण वाहतं पाणी असतं. आणि हा चाफा मेन हे देवाचा चाफा आहे. हे आमचे देव आहेत. आणि ते जेवण बनतंय.
पद्धतशीर.
आम्ही निघालोय, इकडे जेवण बनवत आहेत दादा आणि मी निघालो फ्रेश व्हायला. अंघोळ करू आणि येऊ परत. आता तुम्हाला पूर्ण वाट दिसेल, मागाशी उतरताना दिसली नसेल, डोक्यावरती वजन होतं म्हणून.
रूप पाहता सुख झाले साधन. हा. हे बघा, त्या साईडून उतरा कसा काय. हे आमचं जुनं घर होतं ते, तर वरती नवीन बांधलंय हे वाला. तिथून तुळस दिसेल. हे बघा, ही तुळस होती आमची जुनी आणि इथे जुनं घर होतं. त्या साईडनं जाऊया आता. निघालोय खाली झरीवर जायला ब्राह्मण भोजनसाठी. भावेश येतोय, कॉलेजवरनं आला आता, तोच आत्ताच आलाय, म्हणून तो बोलला की थांब म्हणून, म्हणून मी थांबलोय इथे टाकीच्या इथे बाहेर. तर लवकर आला असता तर मला समजलं असतं, मी घरीच बसलो असतो, उगाच उगाच उन्हात नसतो उभा राहिलो. तर जातो, दोघं जण आम्ही आहे. त्याची कॉलेजची परी एक्झाम आणि चालू आहेत म्हणून लवकर आलाय तो. त्याला भेटूया, खालचं दाखवतो तुम्हाला आता. I think झालं असेल पूजा आणि सर्व झालेली आहे. आम्ही येतानाच जेवण आणि बनवत होते प्रसाद, भटजी ते बनवतात, आम्ही तर कोण नाही बनवू शकत, त्यासाठी ब्राह्मण भोजनसाठी तेच असतात. जेवायला बसूया, सगळेजण जेवण झालेत.
तू कुठे जेवलोस? भात पकडून घातले थंड वगैरे. थोडी घाल, थोडी घाल.
आम्हीच जेवचे बाकी असो, अजून 2-4 जण.
बाळूकडे दे.
वाडू
पाणी मिळाला
अरे वाडू की
कोणाक सांगतोय?
मयूरला थोड्या असं मग कशा
अरे असंच ना गरम. अरे घसातच लागतो, एवढ्यात जेवतो नाही.
मग थांबा गोया.
थांबा बाया.
डाळ भात बटाट्याची भाजी
परत हे करणार तर बाईक बसव. हा तडे पण हाता माती बघ.
काय आहे हा? खोबरा आणि गुळचून. भावेश आणि रोहितचे पप्पा.
आम्ही लास्ट वाले आहेत.
नक्की कोणाक फोन करतो?
मित्रांनो, एक गोष्ट दाखवतो मी तुम्हाला, तुम्ही ओळखू शकतात का ते बघा. जे मालवणी असेल ते ओळखत असतील. हे बघा, फोकस. काय आहे मालवणी जसं नाही, कोण पण ओळखू शकतं. त्याला फुलांच्या बाबतीत माहिती येते.
चला संध्याकाळी सच्यानंतर.
हा आहे चाफा.
कोण नाही लक्षात सुद्धा कोणाच्या नाही.
आता हिशोब करता 1,06,000.
तुम्हाला वाटत असेल हा कुठे आहे. मी आहे मुंबईच्या घरी. गावी व्हिडिओ केली, पूर्ण झालं. नंतर आम्ही घाईमध्ये होतो, सर्व सामानाने आणलं आणि नंतर मग सामान आणल्यानंतर झोप आली आणि झोपून गेलो. तर दुसऱ्या दिवशीच आम्हाला निघायचं होतं मुंबईला. मग त्या गडबडीमध्ये आम्ही बाहेर पण गेलेलो, थोडंसं काम होतं मामाकडे आणि जायचं होतं. मग त्याचं काय व्हिडिओ बनवलं नाही. मग एवढंच होतं. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ सांगा नक्की. आवडली असेल तर लाईक करा. ते तर सांगायची गरजच नसेल ना तुम्हाला, तुम्ही तर नक्की करणार आहे. आणि हे ब्राह्मण भोजन होतं. झाली मला 2 दिवस झाले, 2-3 दिवस फक्त मी व्हिडिओ अपलोड नव्हती केली. एडिट करताना मला समजलं की भाई मी लास्टचा एंडिंगच नाही केला आहे. तर आता एडिट करतो आहे, त्यामुळे मला समजलं. चला, बाय बाय.